इन्व्हेस्टमेंट आपलं सरकार करते ते सात लाख करोड रुपये इथपर्यंत झालेलं आहे. Ease of doing business म्हणजे व्यवसाय करायला सरलीकरण ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जे काही कायदे कानून होते जवळजवळ चाळीस हजार प्रकारचे वेगवेगळे प्रावधान करून ते सोपं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्रेसष्ट असे काही विषय होते ज्याच्यामध्ये क्रिमिनल व्यवसाय करणाऱ्यांच्यावर क्रिमिनल कायद्याची कारवाई होत होती, तर ते काढून टाकण्याचं काम सुद्धा आपल्या या सरकारनं केलेलं आहे. पर्यावरणाची परवानगी घेण्यासाठी कुठल्याही प्रकल्पासाठी पूर्वी सहाशे दिवस कालावधी लागत होता, तो आता पंच्याहत्तर दिवसावर आणलेला आहे. साडेतीन करोड नवीन एम एस एम चे रजिस्ट्रेशन गेल्या एक वर्षामध्ये झालेलं आहे. एम एस एम ई म्हणजे medium and small scale industry ज्याला आपण म्हणतो. साडेतीन करोड एम एस एम ई नवीन रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि त्याला जी क्रेडिट गॅरंटी दिली जाते, ज्याच्या गव्हर्नमेंट गॅरंटी देतात आणि मग एम एस एम ई चे प्रकल्प उभे राहतात, त्याला सबसिडीज दिले जातात, त्याला अनुदान दिले जातात, त्याची जी व्यवस्था आहे ते आपल्या सरकारकडून पाच लाख करोड इतकी क्रेडिट गॅरंटी या एम एस एम ई साठी सुद्धा देण्याचं काम आपल्या सरकारनं केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण सगळे पाहत आलेलं आहे की जवळजवळ पावणे चार लाख किलोमीटरचे रस्ते देशभरामध्ये बनून पूर्ण झालेले आहेत. नॅशनल हायवेज पूर्वीचा जो दर होता तो नव्वद हजार किलोमीटरचा होता, तो आता एक लाख चाळीस एक लाख सेहेचाळीस हजार किलोमीटरचे नॅशनल हायवेचे रस्ते पूर्ण झालेले आहेत. हायस्पीड कॉरिडॉर म्हणजे एक्सप्रेस वे ज्याला आपण म्हणतो ते पूर्वी पाचशे किलोमीटर होतं, ते आता चार हजार किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. अटल सेतू सारखा जगातला सगळ्यात मोठा समुद्रावर बांधण्यात आलेला ब्रिज आपल्या देशामध्ये, आपल्या Maharashtra मध्ये, आपल्या मुंबईमध्ये निर्माण केलेला आहे, जो जगभर त्याचं नाव आता नावलौकिक झालेलं आहे. देशामध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वी चौऱ्याहत्तर विमानतळ कार्यान्वित होते. आज या सरकारमध्ये एकशे एकोणपन्नास विमानतळ हे कार्यान्वित झालेले आहेत, त्यामध्ये KOLHAPUR सुद्धा इन्क्लुडेड आहे. दोन लाख ग्रामपंचायतींना फायबर ऑप्टिकलनं जोडण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. एक हजार किलोमीटरची गॅस पाईपलाईनची काम, जे आपण घरगुती गॅस ज्याला आपण म्हणतो, काही ठराविक शहरं निवडलेली आहेत, त्यात KOLHAPURमध्ये KOLHAPUR सुद्धा आहे. या शहरांमध्ये गॅस पाईपलाईन करण्यासाठी दहा हजार किलोमीटर, सॉरी एक हजार म्हणलं मी, दहा हजार किलोमीटर गॅसची पाईपलाईनचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. पंचवीस हजार किलोमीटरचे रेल्वे ट्रॅक्स जे प्रलंबित होते, ज्याची मागणी होती, ते सुद्धा काम आता पूर्ण झालेलं आहे. एकोणचाळीस वंदे भारत रेल्वे देशामध्ये त्यांच्या आता म्हणजे हस्तांतरण करून त्या रेग्युलर कार्यान्वित झालेल्या एकोणचाळीस वंदे भारताची आपल्या देशासाठी एक खूप महत्त्वाची रेल्वे मानली जाते.
कर्जाचा आकडा आहे तो वाढत आहे.
काय आहे?
कोणी वाढायला सांगितलं तुम्हाला?
कर्जाचं प्रमाण आहे ते वाढते दरडोई कर्ज.
कर्ज वाढायचा प्रश्नच येत नाही. उत्पन्न आपलं एवढं आता वाढायला लागलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की जीएसटी मधूनच एक लाख ऐंशी हजार करोड दर महिन्याला यायला लागलेले आहेत. इन्कम टॅक्स भरणारे लोक तीन करोडवरून आता आठ करोडवर गेलेले आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर मधून मोठी रक्कम मिळते. एक्सपोर्ट आता चौसष्ट हजार सहा लाख चाळीस हजार कोटीवर गेलेला आहे. त्यामुळं कर्जाचा आकडा वाढतोय किंवा दरडोई त्याला अडचण येईल असा काय चिंता करण्याचा विषय नाही आहे.
राज्यातून जीएसटी आपला जास्त होते, मात्र परतावा आहे तो कुठेतरी कमी मिळतोय अशी.
जेवढा जीएसटी जातो तेवढाच त्या ठरलेल्या तारखेला येतो. हे चुकीचं पूर्वीचं अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार हे ढोंग करत होतं की पैसे आलेले नाहीत, पैसे आले नाहीत. हे सगळे इलेक्ट्रॉनिक सिस्टीमने चालणारं काम आहे. तिथं कोण मॉनिटर बसवलेला नाही आहे की या राज्याला कमी पाठवा, त्या राज्याला कमी पाठवा, जास्त पाठवा, असं होत नाही. राज्याचे आलेले पैसे एकतीस तारखेला बरोबर त्याचं विभाजन होऊन त्या त्या राज्यांना जाणं हे त्या इलेक्ट्रॉनिकली आणि डिजिटली होत असतं. त्यामुळं अशा पद्धतीचा आरोप हे जे स्थगितीचं सरकार होतं ते करत होतं. आमचं सरकारनं असा आरोप कधीही केलेला नाही. राज्यामध्ये सरकार आपण बघताय आणि इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बघा ना, आज समृद्धीसारखा प्रकल्प झाला, अटल सेतू झाला, आता तो मरीनचा तो झाला, सगळीकडे आता आपला KOLHAPUR उस्मानाबाद लातूर रस्ता बघा तुम्ही, दीड तासात तुम्ही सोलापूरला मिरजवरनं जाताय. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. पोर्ट्स चालू आहेत, विमानतळ झाले, आपलं विमानतळ झालं.
नागपूर गोवा भक्ती मार्गात आपलं.
त्यामुळं भक्ती मार्गाचं आता ते काम आता लाईन आउट झालेलं आहे, तोही मोठा रस्ता होईल. त्याच्यामुळं तर इकॉनॉमीमध्ये खूप फार मोठा बूस्ट तयार होईल. त्यामुळं बजेट पैसे येत नाहीत हे म्हणणं चुकीचं आहे. त्याला आपण थोडंसं वेगळं महत्त्व द्यावं. बजेट आणि याच्या संदर्भात मी मुद्दाम मुद्दाम सांगण्यासाठी आलो, कारण मी ते बजेट पाहिलंय, मी ते अनुभवलंय आणि मुद्दाम आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा कळालं पाहिजे की केंद्र सरकार आपल्यासाठी काय करतंय. त्यामुळे एक वेगळं माहिती आपल्याला दिलेलं आहे, त्या बाबतीत थोडंसं आपण त्यालाही वेटेज द्यावं. आणि तिसरा विषय जो आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की गाव चलो अभियान असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही की आम्ही गेलो, आम्ही गावानं जातो पण आम्ही अर्धा तास, एक तास, दोन तास कार्यक्रम करून येतो. चोवीस तास जायचं, आम्हाला ज्या कार्यकर्त्याच्या घरात राहायचं आहे, असं नाही की तिथं जवळ फार्म हाऊस आहे म्हणून आजऱ्याला जाऊन राहावं असं नाही आहे. त्या गावातल्याच कार्यकर्त्याच्या घरी राहायचं आहे, त्याची त्याची सुद्धा माहिती आम्हाला सगळी द्यायची आणि ज्या ज्या लोकांना आम्ही भेटणार आहोत त्यांचे नाव, नंबर, डेटा सगळा द्यायचा आहे. त्यामुळे असं नाही आहे की तू पी ए माझा पुढे जा आणि ते सगळं भर आणि मी येऊन हजेरी लावून जातो, असं नाही आहे. त्या मंदिरात आरती करणे, बचत गटांच्या बरोबर एकत्रित बसून बैठक करणे, त्यांच्यावर चहापान करणे, असा एक अठरा कलमी कार्यक्रमच दिलेला आहे. तर तो सगळा या चोवीस तासामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत आणि तो रिपोर्ट आम्हाला प्रदेशला द्यायचा आहे. प्रदेशकडून तो केंद्राला जाणार आहे, म्हणजे अल्टिमेटली तो केंद्राकडे जाणार आहे. केंद्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, कॉल सेंटर सुरू जे आहे त्यामध्ये वीस हजार लोक कॉल सेंटरमध्ये काम करतायत या योजनेच्यासाठी की लोक लाभार्थ्यांना लाभ मिळतायत का, योजना पोचली का, हे मिळालं का, ते मिळालं का, मिळण्यासाठी हे सगळं ते मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार काम करते. कारण जर योजना केली आणि पूर्वी काय होत होतं दोन हजार चौदाच्या पूर्वी, म्हणजे कुणाला क्रिटिसाइज करायचं असं नाही, मी त्याचा साक्षीदार आहे म्हणून सांगतो तुम्हाला की कुठलीही नवीन योजना लॉन्च झाली की ती एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अशोका किंवा कुठेतरी त्या मोठ्या हॉलमध्ये ती योजना लॉन्च केली जायची, सगळ्या मीडियाला तिथं बोलवलं जायचं, योजना अशी अशी लॉन्च झाली म्हणायची आणि टीव्हीवरती बातम्या आणि पेपरला बातम्या यायची. प्रत्यक्षात ती गावापर्यंत यायला दहा वर्ष किंवा पाच वर्ष लागायची आणि लोकांना कळायचं कसं. आता तसं होत नाही. आज एखादी योजना तिथं घोषित झाली की चोवीस तासात ती आमच्या बूथ प्रमुखापर्यंत ती पोहोचलेली असते आणि तो बूथ प्रमुख त्याच्या वॉर्डमध्ये किती लाभार्थी आहेत त्याचा शोध घ्यायला सुरू करतो. आज विश्वकर्मा योजना तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तीन महिने सुद्धा झाले नाहीत, किती ग्राउंड लेवलपर्यंत गेलेले आहे. आता काही लोकांची कागदपत्र अपूर्णमुळे किंवा याच्यामुळे थोडासा त्याला अजून गती आलेली नाही, परंतु विश्वकर्मा योजना माहीत नाही असं कुणी तुम्हाला देशामध्ये सापडणार नाही. तर ही पूर्वीच्या आणि आताच्या सरकारमधली काम करण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा लोकांना समजली पाहिजे. आणि हे काम करणारे आम्ही आहोत. यापूर्वी सुद्धा खासदार होते, आमदार होते, परंतु आता आम्ही नुसतं खासदार आमदार मिरवण्यासाठी नाही किंवा दिल्लीला गेलोय म्हणून सांगण्यासाठी नाही, तर गावात जाऊन ती योजना पोचली का, लाभ मिळाला का, इथपर्यंत सगळं काम आम्हाला आम्ही करत असतो आणि त्याचा रिपोर्टिंगही करावं लागतं. आणि कंपनी रजिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो हे एक रेकॉर्ड आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेलं आहे. जीएसटी भरणाऱ्यांची संख्या पस्तीस लाख होती, ती आता एक करोड चाळीस लाख लोक जीएसटी भरतायत. आणि गेल्याच वर्षी गेल्याच महिन्याचा आपण आकडा पाहिला असेल तर जवळजवळ एक लाख ऐंशी हजार करोडचं जीएसटीचं उत्पन्न आपल्या देशामध्ये झालेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये वाहनांची विक्री जर आपण बघितली तर एकवीस करोड वाहनांची विक्री झालेली आहे. दोन हजार चौदा पंधरा मध्ये म्हणजे हे सरकार येण्याच्या आधी इलेक्ट्रिक व्हेकल्स त्याची जी विक्री झाली होती ती दोन हजार होती. आज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दहा वर्षानंतर इलेक्ट्रिक व्हेकलची विक्री पंधरा लाख झालेली आहे, पंधरा लाख. म्हणजे यातून आपण जे काय आहे ते म्हणजे बोध घेऊ शकतो की किती झपाट्यानं आपला विकास दर वाढत चाललेला आहे. मोबाईल निर्मितीमध्ये आपण एक काळ असा होता की आपल्याला मोबाईल इम्पोर्ट करावं लागत होते, पार्ट सुद्धा इम्पोर्ट करत होतो. आज जगातलं दोन नंबरचं मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगचं हब हे भारत झालेलं आहे. खेळणी ज्याला टॉयज आपण म्हणतो, आपल्या भारत देशामध्ये कसल्याच प्रकारची लाकडी सोडून खेळणी बनत नव्हती. आज आपण टॉय मॅन्युफॅक्चरिंगमध्ये स्वयंपूर्ण होऊन आपण जवळजवळ साठ पासष्ट देशांना आपले टॉयज किंवा आपले खेळणी विक्री करतोय. डिफेन्समध्ये आपण सत्त्याण्णव टक्के प्रोडक्ट्स हे इम्पोर्ट करत होतो पूर्वीच्या कालावधीमध्ये. आज आपण स्वयंपूर्ण होऊन आपण जवळजवळ पस्तीस देशांना डिफेन्सचं साहित्य सप्लाय करतो. आणि त्याचबरोबर ज्याचा आपल्याला अभिमान वाटावा असं I N S Vikrant जे मोठं जहाज आपण बघितलं आणि तेजस सारखे जेट फायटर्स हे इंडिजिनियस म्हणजे शंभर टक्के म्हणजे स्क्रू सुद्धा बाहेरून आणला जात नाही, हे सुद्धा डिफेन्समध्ये आज आपल्या इथं बनवलं जातं. कोण आभार मानते?
चला संपवायचे. साहेब, भाजप नेत्यांकडून गोळीबाराची घटना घडली आहे आणि गृहमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विरोधकांकडून टार्गेट केलं जात आहे. राज्यातल्या कायदा व सुव्यवस्थेचं धिंडोर होते अशी टीका होत आहे.
नाही, अतिशय दुर्दैवी घटना काल घडलेली आहे. आता आपल्याच माध्यमातून हे दिसते की काहीतरी जमिनीच्या वादावरून हे प्रकरण झालेलं आहे. या बाबतीत कुणाला दोषी म्हणजे फडणवीस साहेबांना किंवा पक्षाला दोषी किंवा टार्गेट करता येणार नाही, कारण ताबडतोब त्यांना अटकही झालेली आहे. ज्यांनी हल्ला केला त्यांना अटक झालेली आहे आणि स्व स्वतः त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंतिशी जे काय होईल ते कारवाई होईलच.
हलवानी Maharashtra पुरस्कार मिळाला.
मला मला चिखलीला जायचं आहे असं म्हणायचं नाही. त्यांना त्यांना अधिकार दिल्यात, त्यांनी दिलेले आहेत. नाही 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 असून ठीक आहे, ते काय
केलं नाही तरी.
हे केले, तयार केलं, फक्त टाईप करून हे केलं.
केलंय ते यात नसतं. तर आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे की तीन विषय वेगवेगळे आहेत. पहिला विषय जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या काळजात पुरस्कार मिळालेला आहे. तर एक अतिशय आता होणार आहे आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि ही डिझर्व्ह it, त्यामुळे त्यांना मिळाले, आम्हाला सगळ्यांना आनंद झालाय.
आणि Social मीडियावर शुभेच्छा दिली.
आणि याचबरोबर शरद पवार आणि राज ठाकरेंनी झेंडा काढलेला आहे की फार वेळाने हा पुरस्कार आहे जो त्यांना देण्यात आलेला आहे, ज्यांनी महत्वाची भूमिका भाजपला घडवण्यामध्ये केलेली आहे, त्यांना हा वेळाने पुरस्कार दिला जातो.
सबर का फल मीठा होता है, उशिरा दिलं ते आणखीन गोड लागतं.
साहेब, अर्थसंकल्पासाठी सर्व पक्षीयांनी कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज यांचं नाव सुचवावं असं आवाहन संजय राऊतांनी केलं.
कधी गेले?
आता
आणि आता ट्विट केलेलं आहे.
नाही, मला आयडिया नाही हो.
तर शहरात
मी नाही मी पाहिलेलं नाही अजून. हा,
Maharashtra
शहरात
लोकांसाठी
एस पी एम स्वनिधी शहरीसाठी आहे, अनेक योजना आहेत, उज्ज्वला गॅस मिळते, सगळे मिळते की सगळ्या योजना शहरातच.
दोन्हीसाठी आहेत तो.
नाही नाही ग्रामीण शहराला पण आहे, मुद्रा आहे, पंतप्रधान आवास आहे, आयुष्यमान आहे.
नाही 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 सगळ्यांना.
खासदार साहेबांनी जे तीन विषय मांडले ते अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळे कव्हर करतील अशी अपेक्षा ठेवून तुमच्या सर्वांचं
कॅलेंडर कॅलेंडर चहा पाणी चहा पाणी
सँडविच
स्वागत आणि सर्वांचा आभार.
खाली तर आपण विचारला.